म्हणजे हे आपण केले आता, याच्याबद्दल तुमचं मत काय, म्हणजे तुम्हाला कसं फील होतंय?
आम्हाला एकदम भारी वाटत.
अहो तुम्हाला काय तुमचं काय पॉडकास्ट चॅनल वरती इंटरव्ह्यू नाही चालू आहे. आणि ज्या गोष्टीची भीती होती आम्हाला तीच गोष्ट या ठिकाणी झालेली आहे.
हा, करू मला फोन त्याला, चल.
उसको कॉल कीजिए जनाब आदित्य. तर तो जो कार्यकर्ता आहे तो काय अजून इथं आलेला नाहीये. आपल्याला आहे ना हे टाकायचंय, हे बघ हा वाला जो दरवाजा आहे ना इथं एक स्टिकर टाकायचा.
ते बकेट का?
सो तुमच्यापैकी दोघांपैकी कोण गेस करू शकतो की आपला याच्यावरती काय स्टिकर येणार आहे?
मी सांगू का?
फायदा हे बऱ्याच दिवसापासून चाललं होतं प्लॅनिंग माझं की टाकायचं टाकायचं, पण त्याचा योग आज आलाय. कसं हे आपल्याला फेमसाठी नाही केलं किंवा म्हणजे असं कुणी आपल्याला श्रीमान फॅमिलीचा मेंबर म्हणून ओळखावं याच्यासाठी कधीच केलं नाही. श्रीमान दादाबद्दल थोडीशी रिस्पेक्ट आहे आणि खूप सारं प्रेम आहे श्रीमान दादावरती, म्हणून हे सगळं केलेलं आहे. आम्ही आमच्या डेस्टिनेशन पर्यंत आलोय, म्हणजे जिथं आपल्याला ते स्टिकर वगैरे पेस्टिंग करायचे आहेत तिथपर्यंत जर आलोय आता आपण.
Light camera action.
तर आजचा ब्लॉगचं विशेष कारण हे आहे, आत्ता वाजले संध्याकाळचे सहा, सहा किती वाजले तरी, सॉरी सात वाजून चार मिनिटं झालेत.
सात चार.
आणि आजचा ब्लॉग डायरेक्ट संध्याकाळी चालू होते, कारण आज आपण फ्री आहे, म्हणजे मी पण फ्री आहे आणि ब्लॅक पर्ल पण फ्री आहे. आता पाऊस इथं दिसतोय समोर, सगळा पाऊस पडलेला आहे. सो आजचं काही काम नव्हतं आम्हाला आणि बऱ्याच दिवसापासून एक प्लॅनिंग होतं जे आमच्या माझ्या डोक्यात होतं, आदित्यच्या पण डोक्यात होतं आणि आमचा जो बारके आहे त्याच्या पण डोक्यात होतं. तो आता जॉबवरून येईल थोड्या वेळात. काय होतंय
काय नाही,
ते आमचं एक प्लॅनिंग होतं, ते आम्हाला करायचंय. इथं आपल्याला एक स्टिकर येणार आहे, तो मी लगेच नाही सांगत तुम्हाला, पुढे गेल्यानंतर तुमच्या लक्षात येईल. तुम्हाला दाखवतो पाऊस कसला चालू आहे मजबूत इथं. हा गेला पाऊस वगैरे गेला आता. सो एक खास स्टिकर म्हणजे आपल्या एका फॅमिलीचा आहे तो तो स्टिकर आणि अजून दोन तीन आपण स्टिकर टाकणार आहे इथं. इधर डालेंगे, इधर ऐसा इधर डालेंगे, पण लगेच नाही अजून. आज आहे बुधवार आहे, सो घर पे थोडासा वो चिकन का नियोजन आहे, तर ऋतुजाला चिकन आणून द्यायचं आहे. पण आता आम्ही ह्याच्यात बसलोय, आमच्याकडे आहे ही आमची राणी, म्हणजे आदित्यची गाडी. सो ही गाडी नाही घेऊन गेलो आम्ही, जयंतला बोलवलं, जयंत जॉबवरून घरी येतोय, येतात तर त्याला सांगितलं चिकन आणायला, तर तो चिकन घेऊन येतोय आणि तो आला की मग आपल्याला ब्लॅक पर्लला घेऊन जायचंय. स्टिकरवाले म्हणजे जे आपले रेडियमचे आर्ट असतात त्यांच्याकडे जायचंय. आणि ह्या भाऊचं काहीतरी कंटिन्युअसली चॅटिंग चालू आहे, सो हा काय आपल्यात जास्त इन्व्हॉल्व होणार नाही. पण जयंत आला की जय घरी चिकन वगैरे द्यायचं आणि चिकन दिलं की आपल्याला ब्लॅक पर्लला घेऊन जायचंय तिथं दुकानामध्ये. त्यांना पण कॉल केला होता, याचाच मित्र आहे कोणतरी. तू किती वेळात येतो म्हटलं रे?
अर्धा तासात.
अर्ध्या तासात येणार आहे तो. तो आला की मग जायचं आहे आम्हाला ब्लॅक पर्लला घेऊन. आमचा जो शार्प शूटर आहे तो आलेला आता. हा नाही, हा बसलाय रील बघत, तो गेला चिकन द्यायला घरी. चले आदा, गाडी कुठे लावायची?
जाऊ दे ना.
हा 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 राहू दे.
गाडी ऐक ना, गेलं गाडी माग
हा कुठं?
तिथं फक्त गाडी लाव.
नाही नाही तू घे. काय हे काय मी काय?
लाईक करो, सबस्क्राईब करो, फॉलो करो.
ठीक आहे ठीक आहे चलो. माझं ही गाडी आपल्याला आदित्यची गाडी है. लुक देखो इसका, लुक देख सकते हो आप. ब्लैक फिल्मिंग का जो ट्रेंड है ना हमारे लड़कों में, वो सबसे ज़्यादा इधर है. तर ही गाडी इथंच लावायची आपल्याला. आणि बकेट त्या दिवशी चेंज केलं होतं, सो ब्रेकरचं काम चालू होतं, त्यामुळं मग त्याला इथंच ठेवलं आहे. याला काय बोलतात आपलं काय, मी जास्त विसरभोळा झालो. एक मिनटं, आपल्याला लॉक उघडायचं, जरा चावी इथं ठेवतो, लॉक उघडतो पटापट. जयंत येतो एक दोन मिनटं, गेला असेल चिकन द्यायला. एक मिनटं. ब्लॅक पर्लला आज दोन दिवसातून आज उघडले आपण. चलते भाई लोग सगळे गँग. ही आदित्यची गाडी लावतो आदित्य. एक मिनिट, मला जरा कॉल येतो, आमच्या जयंतचा कॉल येतोय पटकन, तोपर्यंत सेन्सर पण बंद होईल आणि जयंत पण येईल. तर फायनली आमची सगळी गँग आलेली आहे. चलो गाईज let's go, चलते.
माझं सर सर
नाही नाही थांब थांब थांब, मला जरा ब्लॉग शूट करतोय.
नाही नाही, मला आत्ताच घ्यायचंय.
येताना घे ना तू, येताना घे ना.
नाही तर
अरे
ए, मला जागायची भाऊ, मला मला जागायचं,
कॅन्सल कॅन्सल. मला नाही मला जगायचंय दादा, मला मशीन चालवायचंय.
अरे नाही नाही दरवाजात धरतोय, दरवाजा खराब आहे. आदित्य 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 बोलतो मीच घेतो ब्लॅक पर्लला, पण आपल्याला थोडंसं आता ट्रॅफिकचा एरिया आहे ना. आदित्य चालवतं चांगलं आमचं. आदित्य म्हणजे आज एकदम प्रोफेशनल ऑपरेटर आहे आणि त्याच्या नावाचं एक चौक सुद्धा आहे.
अच्छा
आणि त्याचा आदित्य त्याच्या हा चौकाचं नाव सांग.
हा आदित्य आहे चौक.
चौकाचं आदित्य आहे चौक. चल जयंत चल, चला.
मग बाईक मला आत्ताच घ्यायचं.
अरे येताना घे ना तू, येताना घे ना. नाही येताना घे, येताना नको नको नको.
तू येताना तू घे. आत्ता मजा आहे, आत्ता मजा आहे, आत्ता मजा आहे.
अरे येताना घे ना, मी जरा ब्लॉग शूट करतो भाऊ.
ब्लॉग शूट कर तू, मला कर ना शूट. मला नको करू, बारकेला कर, बारकेला.
कुणा?
पण गणपती बाप्पा मोरया.
अरे तुला काय, तू काय येड आहे का रे? गणपती बाप्पा मोरया.
एकच माझं म्हणणं आहे, मला जागायचं
हा ये, चला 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 पटापट पटापट. मित्रांनो निघायचं आता, रात्रीचे टाइम होत चालले, सात वाजून वीस मिनिटं झालेत आणि जास्त टाइम झाला तर अंधारात जास्त शूट करता येणार नाही आपल्याला.
फटाफट नाही लय चुकी.
आणि हा आमचा बारक्या जयंत नाव आहे, पण आम्ही त्याला प्रेमाने बारक्या म्हणतो. Let's go, चलतंय.
लाडाचा जावई गेलाय सासरवाडीला.
नाही गाणे वगैरे नको लावा आता.
मी फोन काढला होता गाणं लावायला. बकेट जोडला असता आता.
नाही नाही बकेट नाही जोडायचं. बाय the वे आपल्याला आहे ना हे टाकायचंय, हे बघ हा वाला जो दरवाजा आहे ना, इथे एक स्टिकर टाकायचं.
ते बकेट काढ, ते बकेट काढ.
सो तुमच्यापैकी दोघांपैकी कोण गेस करू शकतो की आपला याच्यावरती काय स्टिकर येणार आहे?
मी सांगू का? बांधील नाही
नाही
नाही नाही, इथं इथं.
जेसीवाला ब्लॉगर.
हा बस रेड मध्ये, रेड मध्ये.
मला माहिती ना मेरी जान.
नाही नाही जेसीबी वाला ब्लॉगर तर येणारच आहे, पण त्याच्यासोबत अजून एक स्टिकर येणार आहे एकदम खास.
पार्क पार्किंगला हात नको.
हा, सिग्नेचर काय? लाईट लावू लोकांना.
भाऊला, जयंत भाऊला आलाय कंपनीतून कॉल. पाहिजे दिसतो छोटासा माणूस, खूप मोठी कंपनी जो हँडल करतो.
मी बघतोय आता, चेक करतो, तिथं माणसं पाठवतो मी लगेच.
तर सगळ्यात आधी तिथं जाऊ आपण. ते रेडियमवाल्यांना एकदा कॉल करेल आदित्य. कॉल केल्यानंतर मग तिथं जाऊन ते स्टिकर वगैरे डिझाईन करायला लागणार आहे. आधी परत एकदा सांग बरं कोणता येणार आहे त्याच्यावर, कोणता येईल तू सांग आता.
काय नाही रिस्क.
स्टिकर आयडी तर आपली युट्यूबची आयडी तर येणारच त्याच्यावर. त्याच इन्स्टाची पण टाकायची.
इंस्टाची पण आयडी त्याच्यावर लागायची आपल्याला.
त्याच्या व्यतिरिक्त जरा अजून काहीतरी भारी दिसेल असं काय टाकता येईल बरं?
बघू.
लिम लिम लिंबडा टाकायचा आपल्याला. लिम लिम लिंबडा, पीच पिली पीच, लिंबू मिरची डालने काय भाई लोक.
नाही, लिंबू मिरची लागायची. लिंबू मिरची. हा.
सो पहिल्यांदा आम्ही तिथं जातो, तिथं गेल्यानंतर भेटू आपण. आम्ही आमच्या डेस्टिनेशन पर्यंत आलोय, म्हणजे जिथं आपल्याला ते स्टिकर वगैरे पेस्टिंग करायचे तिथपर्यंत तर आलोय आता आपण. थोडंसं पुढे गेल्यानंतर लेफ्टला आहे. पाहिजे आमची गँग सगळी टाकून आणली मी आज मस्तपैकी. आधी गाणे वाजवत होते, पण कसं हे जरा कॉपीराईटचा विषय असतो ना, त्याच्यामुळं बंद करायला लागते. कॉपीराईट वगैरे नसताना पडत. सगळ्यात जास्त जर कोणत्या ब्लॉगरच्या ब्लॉगमध्ये जर गाणे वाजत असेल ना, तर सगळ्यात मोठा चॅनल आपला असता. आई ग. आणि ज्या गोष्टीची भीती होती आम्हाला तीच गोष्ट या ठिकाणी झालेली आहे.
हा, करू मला फोन त्याला, चल.
उसको कॉल कीजिए जनाब आदित्य. तर तो जो कार्यकर्ता आहे तो काय अजून तिथं आलेला नाहीये. म्हणजे त्याला मगाशीच आदित्यने कॉल केला होता की लवकर या म्हणून. मला असं वाटतंय जेसीबी फिरवणं म्हणजे कसं आपल्याला इझी राहील, कारण आपल्याला राईट साईडच्या डोअरवरती हे करायचंय. सो आता डायरेक्ट हायवेला घालतो इथं.
दहशत आहे.
नाही दहशत नाही, दहशत अंगाशी येईल, त्यापेक्षा
हा, आधी तयार केलेल्या सगळी दहशत होईल.
नको बाबा. रिस्पॉन्सिबल ऑपरेटर म्हणून ओळखलं पाहिजे आपल्याला, नाही का? इथं आहे थोडीशी वळवायला जागा पुढं. या इथं मोकळं ग्राउंड आहे, तिथं वळवतो. गोल गोल राहा आणि इथं इथं पा आणि ते हॉटेलवाल्यांची अक्कल बंद होईल. किधर आ रहा है पांडे बोल के. नाही घालणार अंगावरती, डरने की कोई बात नहीं. नाम है जेसीबी वाला ब्लॉगर. कॉल केलाय त्याला, तिथे करतोय आता कॉल. तर ह्या साईडच्या आपल्याला दरवाजावरती म्हणजे ह्या साईडच्या डोअरवरती टाकायचंय. सो इथं पार्किंगला एवढी काही खास जागा नाही, हे रस्त्याच्या कडेलाच आहे दुकान, तर त्यामुळे इथं असं सोपं राहील, म्हणजे त्यांना पण काम करायला सोपं जाईल. इथं लावून देऊ आणि त्यांची वाट बघायची आता, ते आल्यानंतरच काम चालू होईल. आम्ही तसं प्लॅनिंग केलं होतं सकाळी, सकाळीच बोलतोय कधी राजा, सहा वाजता ना? सहा वाजताचं प्लॅनिंग होतं आमचं. जर आयुष्यात कोणती चुकी केली असेल ना, तुला आणि तुझ्यासोबत आहे ना मैत्री करून केलेली, शपथ. अरे भाई हे बघ मित्रांनो, मी आहे ना चड्डी घालून आलोय. एवढे मच्छर चावलेत का? एवढे कमीत कमी चार पाच लाख मच्छर चावले असेल.
तुम लोग बाहेर हे आलेत मस्तपैकी ते अं, हे घालून, जीन्सच्या पॅन्ट घालून, मी आपला शॉर्ट घालून आलोय. म्हणजे मी घरी बसलेलो होतो निवांत. हे लोक याचं तर गाडी चालू होते आणि अं, जयंतचं पण काहीतरी काम चालू होतं.
कंपनीत हाफचड्डी घालून जाऊ का?
कंपनीत बाबा नको जाऊ. आलोय आपल्याला एक खास स्टिकर बनवायचा. हा दुकानात आलोय. सरक बाबा बाजूला.
ओके, मायरा लगे, मायरा लगे.
हा हा.
मला पांढरलं, मला पोर द्यायचं नाही कोण बाबा.
तो बनवायचा ना आपल्याला स्टिकर.
मला गाणं लावायचं आता.
नाही नाही गाणे नको लावू बाबा, कॉपीराईट येतो. स्टिकर बनवायचा आहे ना तो याचा आहे, अं, आपल्या अं, याचा युट्यूबचं चॅनल आहे ना, त्याचं एक हे करायचं लोगो आहे.
मायरा विचार आम्ही. स्माइल प्लीज, कॅमेरा चालू आहे.
सो आम्हाला यायला टाइम झाला होता आणि हा प्राणी पण तिथे गेला होता. अबे, इथं टाकायचंय. इथं आपला येणार आहे बांधिलकीचा स्टिकर, ज्याच्याबद्दल मी बोलत होतो, इथं टाकायचं. आता हे मेजरमेंट घेतील त्याचं. अबे इथं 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 टाकायचं. हा पण त- इथं वरती आहे ना अं, बांधिलकी सगळ्यात वरती येईल, त्याच्या खाली युट्यूबची I D येईल फक्त माझ्या, म्हणजे युट्यूबच्या चॅनलचं नाव येणार आहे फक्त.
बांधील की एवढं नाव एक फुटाचं आणि त्याच्या खाली युट्यूबची आयडी आहे ना, आयडी मोठी आहे का बारीक आहे?
हा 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 मोठी आहे, जेसीबी वाला ब्लॉगर नाव आहे.
सोळा इंच घेऊ दे.
तुमच्या हिशोबाने ऍटलीस्ट दिसायला ॲट्रॅक्टिव्ह दिसलं पाहिजे फक्त.
युट्यूब
चॅनलचं नाव खाली टाकायचं, वरती बांधिलकी टाकायचं. ते पाठीमागचं हे चेंज करायचं ना नंतर.
भरली का काय?
नाही नाही ब्लॅक पर्ल आहे.
ते काढलं का बाकी तिकडं?
नाही ना त्या साईडला आहे, ब्लॅक पर्ल नाव त्या साईडला आहे, हे काय इकडून आहे. बाकी आहे थोडासा. हे ह्या साईडला ब्लॅक पर्ल नाव आहे. बर्लिनची थीम वेगळी आहे थोडीशी, त्यामुळं त्याला टाइम आहे अजून बनवायला.
पडली प्लेट.
सापडले पडले नव्हते.
दोस्तो फायनली आपलं जे स्टिकरचं काम होतं ते झालेलं आहे. आता इथं आपला स्टिकर येणार आहे. सगळ्यात आधी बांधिलकीचं स्टिकर पेस्ट करायचंय, त्याच्यानंतर बाकीचं हे करायचंय. तर बराच वेळ झाला जवळजवळ. आता त्याला किती वा- आता किती वाजले तो? आठ, हा नऊ वाजले, साडेनऊ वाजले. जवळजवळ एक तास झाला, एक एक दीड तास झाला आम्ही आलो होतो आधी. पण ते आता बराचसं जास्त किचकटीचं काम होतं, म्हणजे जास्त वेळ गेला त्याच्यात, जसं पाहिजे तसं फॉन्ट भेटत नव्हता आम्हाला. आता आपले हे जेसीबीची जे ब्लॅक पर्लची हाईट जास्त आहे, सो त्याच्यासाठी खुर्ची वगैरे आणलेली इथं. बघू का मी जरा, बघू जरा जरा कॅमेरा पकड, हात नको येऊ. खाली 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 एवढं वरती नको आपल्याला. दोन नाव बसतील का आपण? हा एवढ्या खाली बस. ओके ओके बरोबर आहे. किंग किंग दिसतंय, किंग
ना आता
पैसे वसूल झाले
फुल.
चालू आहे का? नाही नाही. अं, आता ब्लॅक पण एकदम चुम्मा दिसते. बरं आहे.
पैसे भरपूर आहेत, मजा आहे. ते जरा एक लुक दे, लुक दे त्यांना. यो. जसं आपल्याला पाहिजे होतं तसं त्यांनी बनवून दिलंय. आता फक्त आपलं जे युट्यूबची I D आहे. जयंत सर, कैसा लग रहा है आपको देख के? एक नंबर ना. जसं मला पाहिजे होतं, जसं मी ऍक्सेप्ट केलं होतं तसंच ऍज it is त्यांनी बनवून दिले, त्याच्याबद्दल thank you. फायदा हे बऱ्याच दिवसापासून चाललं होतं प्लॅनिंग माझं की टाकायचं टाकायचं, पण त्याचा योग आज आलाय. कसं हे आपल्याला फेमसाठी नाही केलं किंवा म्हणजे असं कुणी आपल्याला श्रीमान फॅमिलीचा मेंबर म्हणून ओळखावं याच्यासाठी कधीच केलं नाही. श्रीमान दादाबद्दल थोडीशी रिस्पेक्ट आहे आणि खूप सारं प्रेम आहे श्रीमान दादावरती, म्हणून हे सगळं केलेलं आहे. हे असं काहीतरी दिसतं आता. हे आपली युट्यूबची I D आणि हा युट्यूबची I D आणि बाकीचं पण काम आलेलं आहे. मला असं वाटतं दादूस इथून इकडे टाकायला पाहिजे जरा थोडंसं जरा या साईडला,
तो इथून इकडे घेऊ आणि याच्या खाली ते लोगो घेऊ युट्यूबचे आणि इन्स्टा.
जर थोडं राईटला घेतलं तर.
नॉर्मल एवढं बस ना.
हा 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 चालेल चालेल चालेल. वाटलं तर अजून खाली घ्या थोडंसं. बांधिलकी नाव सेपरेट असं वेगळं दिसलं पाहिजे त्यातून. हा बस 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 बस, आता दिसतंय किंग.
बरोबर आहे.
आता फक्त त्याला अं, जेवढं आपण जेवढं हे करायचं होतं स्टिकर लावायचे तेवढे सगळे लावलेले आहेत. फक्त त्याला जे आपलं इन्स्टाचा आणि युट्यूबचा लोगो असतो तो मला पेस्ट करायचा बाकी आहे. त्याच्यानंतर आपलं काम संपून जाईल. काम आपलं होतं पण जयंत दुःखात गेलेलं आहे भाई. झालाय झालाय असा विषय ऍक्च्युली. नाही नाही तसं नाही,
आम्ही
दुःखाचा विषय नाही, पण काय झालं ऑनलाईनचं तुला काय अँब्युलन्स ऑनलाईनचा विषय असा झाला की ऑनलाईनचं पेमेंटच चालत नव्हतं माझं. सो जयंतला तिथं पे करायला लागलं. जास्त एवढं बिल झालं नव्हतं, जस्ट तीनशे सत्तर रुपयाचं मॉडिफिकेशन केलं आपण ब्लॅक पर्ल वरती. जो दिल को सकून मिला ना, अगं बये बस. पण हे जे जे आहे ना, म्हणजे हे असं फेमसाठी वगैरे नाही केलं. म्हणजे काय होतं माहिती का, बांधील बांधिलकी जे नाव आहे ना, म्हणजे श्रीमंतांनी जे टिकवलंय का, तर त्याच्यामुळे ना बऱ्याचशा लोकांना फेम भेटले, म्हणजे चांगल्या चांगल्या लोकांना फेम भेटले. पण ते आपण फेमसाठी नाही केलं, आपण फक्त श्रीमंताच्या प्रेमासाठी केले. आणि आपण पण श्रीमान फॅमिली मधलं जे मेंबर आहे त्याच्यामुळे हे सगळं केलेलं आहे. सो जाऊ दे, याचं एक्सप्लेनेशन जास्त म्हणजे एक्सप्लेन करून जास्त फायदा नाही. आपण माहित आपण श्रीमंताला जे मानतो, जे आपल्याला म्हणजे ज्याच्यातून असं वाटलं की आपण याच्यातून काहीतरी श्रीमंतासाठी चांगलं करतोय किंवा ज्या गोष्टी चांगल्या आहेत त्या केल्या पाहिजे. क्या बज रहा है. सो इथलं काम तर झालंय आता आणि आम्हाला रॉंग साईडने थोडंसं जायचं. सो शूट नाही करत आता, घरी गेल्यानंतर भेटू आपण. तर आपले जे ब्लॅक पोलवरती आपण इथं जे आता हे बा आतून तर काही दिसणार नाही, म्हणजे हे आपण केले आता, याच्याबद्दल तुमचं मत काय, म्हणजे तुम्हाला कसं फील होतंय?
मला एकदम भारी वाटतं.
अहो तुम्हाला काय तुमचं काय पॉडकास्ट चॅनल वरती इंटरव्ह्यू नाही चालू आहे. आपले जे व्ह्युअर्स आहेत ना त्यांना विचारतोय मी की बांधिलकीचा स्टिकर लावल्यानंतर तुम्हाला काय वाटतं हे कमेंट मध्ये सांगायला विसरू नका. आम्ही जातो घरी. आजचा ब्लॉग इथंच एंड होतोय. एवढासा छोटासा ब्लॉग होता हा. सो इधर ही एंड करते हैं हम लोग इस ब्लॉग को. मिलते हैं अगले ब्लॉग में. bandhilki cha vishay. बाय बाय, जय श्रीराम.